गाईचे चार बछडे घेऊन जाणाऱ्या दोन इसमांस गोरक्षा दलाच्या कार्यकर्त्यांनी पाठलाग करून पकडले असून ते महाराष्ट्र प्राणी रक्षण कायद्याअंतर्गत कारवाईसाठी शिर्डी पोलिसांच्या स्वाधीन केले आहेत. शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीत दुचाकीवरून गाईचे बछडे घेऊन जातानाची माहिती शिर्डी गोरक्षा दलाच्या कार्यकर्त्यांना मिळताच त्यांनी ठिकठिकाणी नाकेबंदी केली. मात्र गोवंशाची वाहतूक करणाऱ्या तरपेज असलेल्या इसमांनी निमगाव भागातून कच्च्या रस्त्याने कुरणकडे आपल्या दुचाकी वळवल्या. अगदी सुसाट सुटलेल्या या दुचाकी अखेर गोरक्षा दलाच्या कार्यकर्त्यांनी डोऱ्हाळे शिवारात पकडल्या आहे. तीन दुचाकीवर सहा बछडे होती, मात्र यातील एक मोटरसायकल आणि चार बछडे ताब्यात घेण्यात गोरक्षा दलाला यश आले आहे, तर दोन दुचाकी आणि दोन बछडे हाती लागले नाहीत. डोऱ्हाळे येथे या दोघांना नागरिकांनी पकडून ठेवत पोलिसांना सूचना दिली. पोलिसांच्या सूचनेवरून बछडे तसेच दोन इसमांना शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले असून बछडे घेऊन जाणाऱ्या दोघांच्या बोलण्यात अनेक विसंगती आढळून येत आहेत.
आम्ही सुलतानकडून गोरे घेतले होते. आम्ही व्यापाऱ्याला नेऊन देणार पराठ्याखाली लावायला, कुराणमध्ये नेऊन.
तुझं नाव काय आहे?
जावीत.
आतापर्यंत किती दिवसापासून धंदे करता तुम्ही हा?
आम्ही एवढेच एक महिने केले पाहिजे.
किती गोरे नेले आतापर्यंत?
आत्तापर्यंत काय एक गाभण गाय दिली होती फक्त.
हे गोरे आम्ही सुलतानगडहून घेतले आणि घरी चालू राहिले होते आणि पाराट्याखाली लावते.
किती होते तुमच्याकडे गोरे?
चार गोरे,
चार. मग आता कि आ- आधी किती तुमच्या गाडीवर किती गोरे होते?
दोन गोरे
दोन गोरे कुठे आहे मग बाकीचे?
हे आत्ता तिकडे बांधले होते आम्हीच.
कोणी बांधले होते? का बरं बांधले होते तिकडं?
आणि ते छोटं हत्ती करायचं होतं तेव्हा भाड्याची गाडी.
इथं या रोडला का?
हं?
या रोडला छोटा हत्ती भेटतो का?
हो.
भेटतो ना.
नाही, ते गावात येणार होते आता. आम्ही दोघंच.
तुझं नाव काय आहे?
अब्रार.
आणि कोणत्या व्यापाऱ्याला देणार होते तुम्ही?
ते घरी नेऊन कोणी पण व्यापारी तार मोहम्मद पण घेतो, मामा आजीच पण घेतो.
या दोघांविरुद्ध गोरक्षा दलाच्या जिल्हाध्यक्षा सुवर्णा उदावंत यांनी महाराष्ट्र प्राणी रक्षण सुधारित कायदा अधिनियम एकोणावीसशे पंच्याण्णव नुसार फिर्याद दिली असून दोन इसम दुचाकी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे, तर चार बछडे कोकमठाण येथील गोकुळधाम गोशाळाकडे सपूर्द करण्यात आली आहे. प्रतिनिधी ललित घोरपडेसह दीपाली निर्मळ, एस पी चोवीस तास, डोऱ्हाळे. आता घेऊयात एक छोटासा ब्रेक, तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा एस पी चोवीस तास.
आपली दुचाकी बंद पडली आहे का, की आपल्याला आपल्या वाहनाची सर्व्हिसिंग करायची आहे? आता चिंता नको. दुचाकी आणि तीन चाकीच्या तक्रारीतून घरबसल्या व्हा मुक्त. कारण ओम साईधन ऑटोमोबाईल्सला करा फक्त एक फोन आणि व्हा निश्चिंत. कारण आम्ही घेऊन आलोय साईंच्या नगरीत ओरिजिनल स्पेअर पार्ट आणि खात्रीलायक दुरुस्तीचे विश्वसनीय दालन.